निखिल गायकवाड, आम्ही दोघं एका गल्लीत राहत होतो. तो माझ्यावर बळजुबरी करत होता. मग हे वर्षभर म्हणजे वर्षभर चालू राहिलं. मग त्याच्यावर मी प्रेग्नेंट झाले. मग माझ्या मम्मीला सांगितलं. मग मम्मी पोलीस स्टेशनला गेली. मग पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलिसांनी काही FIR नोंदवली नाही मम्मी त्यांची. मग मग मम्मी त्यांनी घरी आले. मग तो असाच हानमार करून मम्मी त्यांना पण दमदाटी करून राहत होता आमच्या घरात. मग मला मग एक मुलगा झाला. मग मी त्यांच्या घरी मला फसून बोलावलं आणि मग मला उघडी बिगडी करून मारलं भावांनी, त्याच्या कुटुंबांनी, शेजारच्यांनी. अंगावर एक पण कपडा नाही ठेवला. मग आम्ही परत पोलीस स्टेशनला गेलो FIR नोंदायला, तर परत पण आमची केस नोंदवली नाही पोलिसांनी बी. घारगाव पोलीस स्टेशनने आम्हाला दमदाटी दिली का तुम्ही केस करू नका. माझी आई रडली. मग आमचा FIR घेतला. मग आम्ही घरी आलो, तरी पण आम्हाला दमदाटी देऊन ते आमच्यावर ते अन्याय करतच होते. मग आम्ही श्रीरामपूरला आलो FC साहेबांच्या इथे निवेदन देण्यासाठी. मग मी SP साहेबांना विनंती करते का मला न्याय मिळावा. मला विनंती करते का मला ज्यांनी माझ्यावर अन्याय केलाय त्यांना लवकरात लवकर अटक करावा. निखिल, विशाल, रुद्रा, यश, सुनीता यांनी माझ्यावर अन्याय केलाय, त्यांना लवकरात लवकर अटक करावा.
माझ्या मुलीवर निखिल गायकवाड, आमच्या एका गल्लीत आम्ही राहतो आहे आणि निखिल गायकवाड मला आम्ही कामाला जाताना दोघं नवरा बायको आम्ही कामाला जायचो. माझी मुलगी एकटी घरी राहत होती. तो निखिल गायकवाड आमच्या घरी येऊन माझ्या मुलीला दमदाटी देऊन तिच्या संग वेगळे संबंध ठेवून तो दिवसभर राहत होता घरी. आणि ज्या वेळेस आम्हाला कामावरून येत होतो त्यावेळेस तो हानमार करून निघून जात होता तो. तरी पण आम्हाला माहीत नव्हतं. ज्या वेळेस माझ्या मुलीला जास्त दिवस गेले तिला त्यावेळेस मग मला माझ्या मुलीने मला सांगितलं, जेव्हा पोट दिसायला लागलं मला तेव्हा मला ते सगळं माहीत झालं. मग मी मुलीला बी थोडी हानमार केली, त्या मुलाला पण बोलले. नंतर मी घारगाव पोलीस स्टेशनला गेले. तिथं मी म्हणले माझी मुलगी 16 वर्षाची, असं असं घडलंय हाय माझ्या मुलीसंग, तरी पण माझी तक्रार घेतली नाही, मला हाकलून दिलं तिथून. मी घरी आल्यानंतर आता मुलीला म्हणलं आता काय करायचं, म्हणलं आता तुझ्यासोबत कोण लग्न करीन, म्हणलं तू आमची इज्जत घातली. मी मुलीला बोलले, त्या मुलाला म्हणलं तू लग्न करशील का, तो हा हा म्हणून बरेच दिवस त्याने घातले, लग्न पण नाही केलं मुलीसंग. नंतर तो म्हणायला लागला मी मुलीला सांभाळीन सांभाळीन, पण त्याने काही मुलीला सांभाळलं नाही. नंतर त्यांना असं करता आम्ही म्हणलो आता हे गर्भ पाडता पण नाही येणार आणि तिची वय कमी आहे, पाडायला गेले तर आमच्यावर गुन्हा दाखल होईल, त्याच्यामुळं आम्ही पाडलं नाही, त्याला जन्म दिला आम्ही. जन्म दिल्यानंतर तो आता मुलगा महिन्याचा झाला, त्याच्यामुळं तो मुलाने सांगितलं, निखिल गायकवाडने सांगितलं मी तिला माझ्या घरी घेऊन जातो म्हणे. फसून घरी नेलं, मला म्हणला आमच्यासोबत आधी भांडणं केले आणि घरी नेलं. मला वाटलं जाऊ द्या भांडणं केले, पण घरी पोर नेली. तिथं घरी नेल्यानंतर त्याने जोडीदार होते त्याच्या घरी, त्याचे भाऊ होते, त्यांना घरामध्ये घेऊन माझ्या मुलीला पूर्ण भोंगळी करून आणि हानमार केली त्याची. त्यांनी फोटो पण काढले, व्हिडिओ बनवले, पण ते काय आम्हाला दाखवले नाही त्यांनी. माझी मुलगी घरातून बाहेर गेली, ते मुलं पाहून हसते, ते व्हिडिओ बनवलेले पण ते दाखवते नाही पोरीला. मग नंतर आम्ही तिथं गेल्यानंतर आम्हाला बोलवायला आले, मग आम्ही तिथं गेलो, इतकं मारीत होते, त्यांचे बाया पण मारीत होते आणि ते पोरं पण मारीत होते. पोर पूर्ण उघडी पडलेली होती रस्त्यावर. मग मी 112ला कॉल करून गाडी बोलावली, ती पण गाडी 2 तासानंतर आली. पण साधेही दवाखान्यात नेलं, त्या बी दवाखान्यात ते डॉक्टरशी असे बोलले तर डॉक्टरनी काही काही जे जखमी दिसल्या तेच फक्त रिपोर्टमध्ये लिहिल्या सर्प तिकीटमध्ये. आणि मग मी सर्प तिकीटमध्ये म्हणले का माझ्या पोरीला असं असं मुक्का मार लागलेला आहे, ते पण लिहिलेलं नाही गेला तिचं. तिचं मुंडकं बिंडकं दाबलं, तिची छेडखानी जास्त केली, ते पण लिहिलं. ते म्हणे आम्हाला त्याच्याशी काही घेणं नाही. मग त्याच्यानंतर माझी पोर दवाखान्यातून आम्ही काढली, घारगाव पोलीस स्टेशनला घेऊन गेलो. तिथं मी म्हणले केस घ्या आमची, माझ्या पोरीसोबत असं झालंय. तर ते मला पण दमदाटी दिली त्यांनी जास्त.
दमदाटी दिली. बरेच गावातले पण लोक आणले त्यांनी. माझे हातपाय पडायला लागले, असं नको करू, तसं नको करू, नाही तर तुम्हाला गावात राहू देणार नाही, असं आम्हाला दम दिलं. तरी पण मला 8:30 वाजले, सकाळी 7ला गेले होते तर मला संध्याकाळी 8:30 वाजले तेव्हा आमची FIR नोंदली, पण ती पण चुकीची नोंदली. चुकीची नोंदल्यामुळं आम्ही श्रीरामपूरला आलो SP साहेबांक. आज एक अर्ज टाकलाय माझ्या मुलीसाठी का बाबा मला तिचा न्याय पाहिजे. आज एक मुलगा झालेला आहे, ते तिला एकच महिन्याचा मुलगा हा, याच्या आयुष्याचं कोण पाहिजे, याचं आयुष्य आज कुठच्या कुठं जायचंय. आज तो जर म्हणत असन मी मला नाहीच लागत तर हे न्याय कुठं न्यायचं आम्ही? आणि माझी पूर्वीला आज उघडी पाडली त्यांनी, रस्त्यावर पूर्ण उघडी पडलेली होती. हे पण मला न्याय पाहिजे. तिचे त्याच्या जोडीदारांनी जे जी छेडखानी केली त्यांना पण सजा मिळल्याच पाहिजे. हे मला न्याय पाहिजे SP साहेबांकडून.
साठे, एकलव्य संघटना जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून काम करतो. माननीय शिवाजीराव ढवळे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली एकलव्य संघटनेचे पूर्ण महाराष्ट्रभर काम करतो. तसेच रोशन निखिल गायकवाड या मुलाने एका अल्पवयीन मुलीवर गेल्या एक वर्षापासून अन्याय अत्याचार केले आहे. तरी त्याच्यावरती पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्याबाबत पोलीस माननीय अपर पोलीस अधिकारी यांना निवेदन देण्यात दिले आहे. तरी त्या निवेदनामध्ये जर वरिष्ठ पातळीवर कुठल्या प्रकारची कारवाई जर नाही केली तर आम्ही साकूर संगमनेर येथे रस्ता रोको करणार आहोत.